गीतासार. दोन्ही सैन्यामध्ये उभे असलेले वाडवडील, आजोबा, मामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्रबांधव, सासरे इत्यादी आप्तेष्ट तसेच गुरुजनांना युद्धासाठी उभे असलेले पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला अर्जुन विवादयुक्त व सखेद होऊन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, हे मधुसूदन, मानसिक दैन्यदोषामुळे माझी नैसर्गिक वृत्ती नष्ट होऊन धर्माधर्म जाणण्यास माझे मन असमर्थ झाले आहे. म्हणून जे श्रेयस्कर असेल ते कृपा करून मला सांगा. मी आपला शिष्य आहे, मज शरणागतास उपदेश करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, कर्मकांडात्मक वेदातील फलश्रुतीच्या वाक्यांना भुललेले अविवेकी जन वेदविवादामध्ये लीन होऊन त्याखेरीज अन्य काही नाही अशा प्रकारे शोभायुक्त वाणी म्हणून विवाद करतात. सर्व वेद हे सत्व, रज, तम या त्रिगुणांनी युक्त आहेत. म्हणून हे अर्जुन, तू त्रिगुणातीत द्वंद्वापासून अलिप्त, सतत सात्विक गुणांनी संपन्न व योगक्षमादी स्वार्थात न गुंतता आत्मपरायण हो. कर्म करण्यापुरताच तुझा अधिकार आहे. फक्त मिळणे किंवा न मिळणे केव्हाही तुझ्या अधिकारातील म्हणजे कक्षेतील नाही. म्हणून तू माझ्या कर्माचे अमुक फळ मिळावे असा हेतू मनात ठेवून काम करणारा होऊ नको आणि कर्म न करण्याचाही आग्रह तू धरू नको. वेदातील अनेक सिद्धांताच्या श्रवणामुळे चंचल झालेली तुझी बुद्धी परमात्म्यामध्ये स्थिर होऊन जेव्हा समाधिवृत्तीत कायम राहील तेव्हा तुला बुद्धियोग प्राप्त होईल. कासवाप्रमाणे विषयापासून इंद्रियांना वश करणाऱ्यांची अर्थात इंद्रिय निग्रह करणाऱ्याचीच बुद्धी स्थिर होते. परमात्म्याचे चिंतन न करता सदोदित विषयाचे चिंतन करणारा पुरुषाला ज्या विषयाविषयी आवड उत्पन्न होते त्या आवडीपासून इच्छा उत्पन्न होते. त्या इच्छेपासून प्रतिबंध झाल्याने क्रोध उत्पन्न होतो आणि क्रोधामुळे विवेक सुटत जातो. अविवेकामुळे विस्मरण होते. विस्मरणामुळे निश्चयात्मक बुद्धी नष्ट होते आणि बुद्धिनाश झाला की सर्वस्वाचा नाश होतो. योगरहित पुरुषाला निश्चित बुद्धी नसते व त्याच्या भावनेचा म्हणजे दृढ बुद्धिरूपी निष्ठेचा संस्कार होत नाही. अशा भावनारहित पुरुषाला शांती मिळत नाही आणि ज्याला शांती नाही त्याला सुख कुठून मिळणार? यज्ञ अर्थात परमात्म्याच्या हेतूने केलेल्या कर्माशिवाय इतर कर्म केले असता मनुष्य कर्मबद्ध होतो. हे अर्जुन, यज्ञार्थ करावयाचे कर्म देखील तू आसक्ती सोडून करीत राहा. त्यापुढे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कारण पूर्वी यज्ञासह प्रजा उत्पन्न करून ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, या यज्ञाने तुम्ही अभ्युदय करून घ्या. हा यज्ञ तुमची कामधेनू, तुमचे मनोरथ पूर्ण करणारा हो. त्या यज्ञकर्माची उत्पत्ती ब्रह्मापासून म्हणजे प्रकृतीपासून आणि हे ब्रह्म अक्षरापासून म्हणजे परब्रह्म परमात्म्यापासून उत्पन्न झाले आहे. म्हणून सर्वव्यापी अक्षर ब्रह्मच नेहमी यज्ञात अधिष्ठित असते. योगीजन सोमरस अमृत प्राप्तीसाठी देवयज्ञाची उपासना करतात, तर कोणी ब्रह्माग्नीमध्ये योगयज्ञास, जपयज्ञास, चिंतनरूपी यज्ञाद्वारे हवन करतात.
दुसरे योगीजन संयमरूप अग्नीमध्ये अर्थात प्राणस्थिरतेमध्ये श्रोत्रादी इंद्रियांना शब्दादी विषयामध्ये हवन करतात, ज्यापासून नाद उत्पन्न होतो. दुसरे कोणी ज्ञानाने प्रदीप्त झालेल्या ध्यानरूपी अग्नीमध्ये इंद्रियाची व प्राणांची सर्व कर्मे हवन करतात. याप्रमाणे तीक्ष्ण व्रताचरण करणारे यती म्हणजे संयमनशील पुरुष कोणी यज्ञरूप, कोणी तपरूप, कोणी योगरूप, कोणी सत्संगापासून स्वाध्याय यज्ञ आणि कोणी ध्यानाने ज्ञानरूप यज्ञ करीत असतात. दुसरे कोणी आहार विहार शुद्ध व नियमित करून प्राणातच प्राणांचे हवन करतात. हे सर्व यज्ञ जाणणारे व या यज्ञाद्वारे ज्ञानामृत भोगणारेच परमेश्वरास प्राप्त करतात. यज्ञहीन मनुष्य दोन्ही लोकात, इह आणि परलोकात दुःखी होतात. त्यापुढे भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे परंतपा अर्जुन, द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानमय यज्ञ अधिक श्रेष्ठ होय, कारण सर्व कर्माचे पर्यवसान ज्ञानात होते. ज्ञानाविना सर्व कर्मे निरर्थकच आहेत. म्हणून ज्ञानी तत्ववेत्यांना दंडवत प्रणिपात केल्याने, नम्रतापूर्वक प्रश्नाने आणि त्यांची सेवा केल्याने ते मर्म जाणणारे ज्ञानी आत्मज्ञानाचा बोध करतात. अर्जुन, जे ज्ञान प्राप्त झाल्यावर तू असा पुन्हा मोहात पडणार नाहीस. त्या ज्ञानाने संपूर्ण सृष्टी तू आपल्या ठाई व नंतर माझ्याही ठाई पाहशील. श्रद्धावान, जितेंद्रिय व ज्ञानाची उत्कंठा असलेल्या पुरुषाला ते ज्ञान प्राप्त होते आणि ते प्राप्त होता क्षणीच त्याला पूर्ण शांती मिळते. ज्ञानापासून कर्म पृथक वेगळे समजणारे विद्वान नसून मूर्ख आहेत, कारण ज्ञानप्राप्तीनंतरच कर्माचरण केले जाते. विषय व इंद्रिय यांच्या संयोगापासून उत्पन्न होणारे भोग दुःखाला कारणीभूत असून त्यांना उत्पत्ती व नाश असल्यामुळे हे अर्जुन, ज्ञानी त्यात रमत नाहीत. जो या इहलोकी देहत्याग करीपर्यंत कामक्रोधांचा वेग सहन करण्यास समर्थ होतो, तोच खरा योगी व तोच खरा सुखी होय. मोहाची उत्कट इच्छा करणारा बाह्य विषय बाहेरच ठेवून दृष्टी भुवयाच्या मध्यबिंदूवर स्थिर करून नाकातून वाहणाऱ्या प्राण व अपान वायूंची गती सम ठेवून इंद्रिये मन बुद्धी स्वाधीन राखून वासना, भय व क्रोध यापासून अलिप्त असतो, तो सदोदित मुक्तच असतो. ज्ञानप्राप्तीनंतर ध्यानचिंतन करून मनाला नियंत्रित करणारा स्वतःच्या आत्म्याचा मित्र आहे आणि मनाला नियंत्रित न करणारा स्वतःच्या आत्म्याचा शत्रू आहे. माती, दगड, सोने यांना समान लेखणारा आत्मज्ञानाने तृप्त निर्विकार जितेंद्रिय योगीच परमात्म्यास प्राप्त होतो. यथायोग्य आहार, विहार, निद्रा, जागृती तसेच उत्तम कर्माचरण करणाऱ्या योगीला स्वप्नातही दुःख प्राप्त होत नाही. निवांत स्थळी ठेवलेल्या दिव्याची ज्योत अगदी निश्चल राहते, तद्वतच योगाभ्यास करणाऱ्या योग्याचे मन स्थिर असते. स्वभावतः चंचल असणारे मन जिकडे तिकडे धाव घेईल तिकडून ते आवरून आत्मस्वरूपाच्याच ठाई लावावे. श्रद्धावान योगभ्रष्ट पुरुष पुण्यवानांना मिळणाऱ्या स्वर्गादी लोकात जाऊन तेथे दीर्घकाळपर्यंत राहून नंतर शुद्धाचरणी श्रीमंताच्या कुळात जन्माला येतो अथवा तो श्रेष्ठ योग्याच्याच कुळाला जन्मात येतो. मृत्युलोकी अशा प्रकारचा जन्म मिळणे अतिशय दुर्लभ आहे. जिज्ञासू प्रेमी भक्त विषयामध्ये गुरफटलेला असला तरी पूर्वसंस्कार व श्रद्धेने शब्दब्रह्म परमात्म्यासच प्राप्त करतो. सर्व कर्मयोगामध्ये जो माझ्या ठिकाणी अंतःकरण लावून शुद्ध श्रद्धाभावाने मला निरंतर भजतो तो योगी मला सर्वात श्रेष्ठ वाटतो. मी हे ज्ञान तुला विज्ञानासहित पूर्णपणे सांगतो. ते जाणल्यावर या लोकी आणखी काही जाणण्यासारखे उरत नाही. हजारो सिद्ध मनुष्यातून एखाद्यालाच माझ्या सगुण ब्रह्मरूपाचे खरे ज्ञान होते. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार मिळून माझी प्रकृती 8 प्रकाराने विभागलेली आहे. संपूर्ण जगास धारण करणारी परा श्रेष्ठ प्रतीची माझी जीवनरूप चेतन प्रकृती आहे. हे अर्जुन, माझ्याहून श्रेष्ठ अथवा वेगळे असे दुसरे काहीच नाही. दोऱ्यात ओवलेल्या अनेक मण्याप्रमाणे माझ्या ठाई हे सर्व जगत ओवलेले आहे. हे भरतश्रेष्ठ अर्जुन, दुःख पीडित, द्रव्यादी विषयेच्छू, ज्ञानाची इच्छा करणारे व ज्ञानी असे 4 प्रकारचे भक्त माझी उपासना करतात. या 4 प्रकारच्या भक्तामध्ये नेहमी निष्कामतेने वागणारा व अनन्य भक्ती करणारा ज्ञानी भक्त श्रेष्ठ होय, कारण ज्ञानी भक्तास मी अत्यंत प्रिय असून तो मलाही अत्यंत प्रिय असतो. मी योगमायेने झाकलेला असल्यामुळे सर्वांना प्रकट दिसत नाही. तसेच भ्रमित स्वभाव असणारे मूढ लोक मला जन्मरहित व अविनाशी असे जाणत नाहीत. माझ्या आश्रयाने राहून मुक्तीसाठी प्रयत्न करणारे परब्रह्म परमेश्वरास आत्म्यास व कर्मास जाणतात. जे आधिभूत, आधिदैवत आणि आधियज्ञासह म्हणजे सर्व मीच आहे अशा प्रकारे मला जाणतात, ते युक्तचित्त असल्यामुळे अंतकाळी देखील माझ्या ध्यानामध्ये लीन होतात. अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तम, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म कशाला म्हणतात, कर्म म्हणजे काय, आधिभूत कशाला म्हणतात आणि आधिदेव कशाला म्हटले जाते? त्यावर भगवान श्रीकृष्णला अर्जुन म्हणतो, हे मधुसूदन, आधियज्ञ तो कोणता व तो या देहात कसा आहे, त्याचप्रमाणे मनोनिग्रही पुरुषांनी अंतकाळी तुम्हास कसे जाणावे? त्यानंतर भगवान श्रीकृष्णाद्वारे अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर. भगवान म्हणाले, हे अर्जुन, अत्यंत श्रेष्ठ व अविनाशी असे जे आदितत्व ते ब्रह्म होय, ज्याला वेदामध्ये शब्दब्रह्म म्हटले आहे आणि इंद्रियाच्या गुणकर्मांना ग्रहण उत्पन्न करणारा अर्थात विषय भोगांना भोगणारा आत्मा आहे. तसेच इंद्रियांच्या गुणकर्माव्यतिरिक्त आध्यात्मिक कर्मच कर्म आहे. हे नरश्रेष्ठ, पंचमहाभूते म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी हे 5 तत्वच आधिभूत आहेत. यापासून उत्पन्न होणाऱ्या आत्म्यांनाच आदिदेव म्हटले जाते आणि या सर्व आत्म्यामध्ये जो सर्वव्यापक आत्मा आहे तोच विष्णुरूपात आदियज्ञ होय.
आणि अंत्यकाळी जो माझ्या त्या विष्णू स्वरूपाचे स्मरण करीत देह सोडतो तो माझ्या साक्षात स्वरूपास प्राप्त होतो, यात संशय नाही. अथवा हे अर्जुन, अंतकाळी मनुष्य ज्या ज्या स्वरूपाचे स्मरण करीत देह सोडतो तो त्याला जाऊन मिळतो, कारण जीवनात तो त्या स्वरूपाच्या चिंतनात नित्यमग्न असतो. म्हणून तू सर्व काळी माझे स्मरण कर आणि युद्ध कर. मनोबुद्धी माझ्या ठाई तू अर्पण केलीस म्हणजे युद्ध करूनही तू निसंशय मलाच येऊन मिळशील. सर्वज्ञ, पुरातन, नियामक, सूक्ष्माहून सूक्ष्म, सर्वाचार, अतर्क्य स्वरूप, सूर्यापेक्षा तेजस्वी व अंधकाराहून परे अशा परमश्रेष्ठ दिव्य पुरुषाचे जो भक्त अंतकाळी एकाग्रचित्ताने भक्तिपूर्वक योग सामर्थ्याने आपला प्राण सोडतो आणि भ्रुकुटीमध्ये स्थिर करून सतत ध्यान करतो, तो भक्तियुक्त पुरुष सर्वश्रेष्ठ दिव्यपुरुष परमात्म्यास जाऊन मिळतो. वेदवत्ते ज्याला अक्षर ब्रह्म म्हणतात, विरक्त होऊन यती ज्यात प्रवेश करतात व ज्याची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात, ते पद तुला थोडक्यात सांगतो. इंद्रियरूपी देहाची सर्व द्वारे बंद करून मनाच्या हृदयात निरोध करून व आपला प्राण मस्तकात स्थापन करून समाधी योगात स्थिर होऊन निश्चय मनाने ओमपेक्षा अतिपरे अशा अक्षरब्रह्म शब्दब्रह्माचे जे व्यावहारिक रूपात स्मरण करीत देह सोडतो त्याला परमगती प्राप्त होते. ज्याला अक्षर म्हणजे अविनाशी म्हणतात असे जे परम अव्यक्त स्वरूप तीच प्राणीमात्रांची शेवटची परमश्रेष्ठ गती होय. जी गती प्राप्त झाली असता मनुष्य पुन्हा जन्माला येत नाही, ते माझे श्रेष्ठ असे परमधाम होय. ते परमधाम प्राप्त झाल्यामुळे योगी वेदांत, यज्ञात, तपश्चर्येत व दानात जे पुण्यरूप फळ सांगितले आहे त्या सर्वांच्या पलीकडे जातो. हे ज्ञान सर्व गुह्यात राजा म्हणजे श्रेष्ठ, राजविद्या म्हणजे सर्व विद्यामध्ये श्रेष्ठ, पवित्र, उत्तम व प्रत्यक्ष बोध होणारे, आचरणास सुखकारक, अविनाशी आणि धर्मयुक्त आहे. परंतु अर्जुन, या ज्ञानरूपी धर्मावर श्रद्धा न ठेवणारे मला येऊन न मिळता जन्ममृत्युयुक्त संसार चक्रातच भटकत राहतात. दुसरे कित्येक सर्वतोमुख असणाऱ्या माझ्या एकत्याने म्हणजे अभेदभावाने, पृथक्त्वाने आणि भेदभावाने किंवा बहुप्रकारे ज्ञानयज्ञाने यजन करून उपासना करीत असतात. सद्गुरू आणि परमेश्वरास एक समजून भक्ती करणे म्हणजे एक भाव होय. तसेच अलग अलग भक्ती करणे म्हणजे अलग अलग भाव म्हटले जाते. श्रीत यज्ञ, स्मार्त यज्ञ इत्यादी यज्ञाचा उत्पन्नकर्ता मंत्र शब्दब्रह्म मीच आहे. ब्रह्माग्नी तसेच त्यामध्ये हवन केली जाणारी हवन सामग्री, वनस्पतीजन्य अन्न, औषधे तसेच प्राणसुद्धा मीच आहे. सर्व जगाचा आधार, माता पिता तसेच पित्याचाही पिता आणि पवित्र ज्ञेय जाणण्यायोग्य शब्द ऋग्वेद, सामवेद व यजुर्वेद मीच आहे.
त्रिविद्या वेदामध्ये वर्णित सकाम कर्मे करणारे भक्तजन स्वर्गलोक प्राप्तीच्या इच्छेने इंद्रलोकी स्वर्गात जाऊन देवादिकांचे अनेक दिव्य भोग भोगतात आणि ते त्या विशाल स्वर्गलोकाचा उपभोग घेऊन पुण्यक्षीण झाल्यानंतर पुन्हा मृत्युलोकात जन्माला येतात. अशा प्रकारे वेदवर्णित यज्ञयागादी श्री धर्म पाळणारे व काम्य उपभोगाच्या मागे लागलेले कर्मठ जन्म मृत्युरूप संसार चक्रात भटकतात. देवादिकांचे भक्त देवादिकांना, पितराचे पितरांना आणि भूताची आराधना करणारे भूतांना प्राप्त होतात, जन्ममृत्यू चक्रात सापडतात आणि माझे भक्त मला प्राप्त होऊन सदासाठी मुक्त होतात. कारण माझे भक्त मला श्रद्धा प्रेमाने पान, फूल, फळ, अन्न किंवा यथाशक्ती पाणीही भक्तीने अर्पण करतात. त्या नियतचित्त भक्तांचे मी भक्तीने अर्पण केलेले पदार्थ सगुण रूपात मी मोठ्या प्रेमाने स्वीकारतो. आणि म्हणून हे कौंतेय, तू जे करतोस, खातोस, हवन करतोस, दान देतोस, तप करतोस, ते सर्व मला अर्पण कर. जेव्हा इंद्रिये, मन, बुद्धी आणि प्राण आत्माही मला अर्पण करशील तेव्हा शुभाशुभ फलरूपी कर्मबंधनातून तू मुक्त होशील आणि कर्मफलांचा संन्यास करण्याचा जो हा योग त्याने युक्तात्मा म्हणजे शुद्ध शुद्ध अंतःकरण आणि मुक्त होत असता मला येऊन मिळशील. माझ्या चरणी चित्त लावणारे व प्राण अर्पण करणारे परस्परांना मजविषयी बोध करीत माझ्या गुणलीलांचे कीर्तन करीत त्यातच नेहमी संतुष्टता व आनंद प्राप्त करतात. त्या भक्तावर कृपा करण्यासाठीच त्यांच्या हृदयी प्रकट होऊन तेजस्वी ज्ञानरूप दिव्याने मी त्यांचा अज्ञानजन्य अहंकार नाहीसा करतो. हे भूतभावना भूतेशा देवादिदेवा जगतपते, हे पुरुषोत्तम, सर्व भूत प्राण्यांचे दाता देवादिदेवा, तुम्ही स्वतःच स्वतःच्या स्वरूपास जाणता. अर्जुन त्यापुढे म्हणतो, हे योगेश्वर, मी कशा रीतीने चिरंतन चिंतन करीत तुम्हास जाणावे बरे? मी तुम्हास योगाद्वारे कसे जाणू आणि कोणकोणत्या पदार्थामध्ये मी तुमचे चिंतन करावे? मी पाहू शकतो असे जर आपणास वाटत असेल तर मला आपल्या अविनाशी रूपाचे दर्शन घडवा. कारण विद्वानाच्या संस्कारामुळे अर्जुन असे समजत होता की ईश्वर सर्वव्यापक आहे. हे ऐकून जाणणे म्हणजेच ज्ञान होणे, त्याला कोणी पाहू शकत नाही. त्यावर अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे भारत, माझ्यामध्ये 12 आदित्य भ्रात्यासहित विष्णू भगवान, 8 वसू, 11 रुद्र, अश्विनी कुमार, मरुदगण यांना पहा. तसेच पूर्वी न पाहिलेली अनेक आश्चर्ये पहा.
परंतु तुझ्या प्राकृतिक नेत्रांनी तू माझे विश्वरूप पाहण्यास समर्थ होणार नाहीस. यास्तव मी तुला दिव्यदृष्टी देतो. त्या दिव्यदृष्टीनेच मज योगेश्वराचे तू योग सामर्थ्य पहा. हे राजन, हजारो सूर्य आकाशात जरी एकाच वेळी प्रकटले तरीही त्यांचा तो प्रकाश त्या विश्वरूपाच्या परमप्रकाशाची बरोबरी करू शकणार नाही. असा प्रकाश अर्जुनाने पाहिला हे संजयाने धृतराष्ट्रास सांगितले. त्यानंतर अर्जुन म्हणाला, हे पुरुषोत्तम, ज्ञेय जाणण्याचे योग्य असे श्रेष्ठ अविनाशी ब्रह्मतत्व तुम्हीच आहात. तुम्हीच या विश्वाचे आधार अविनाशी असून सनातन धर्माचे संरक्षक आणि अनादी पुराण पुरुष आहात. तुम्ही वायू, यम, अग्नी, वरुण व चंद्रमा तसेच प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव व ब्रह्मदेवांचाही पिता विश्वपती आहात. तुम्हास हजारो हजारो वेळा नमस्कार असो. तुम्ही चराचर विश्वाचे पिता, पूज्य आणि गुरुचे गुरु आहात. तीनही लोकात तुमच्यासारखे अप्रतिम प्रभावशाली कोणीच नाही. मग तुम्हाहून श्रेष्ठ कोण असणार? त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुरुश्रेष्ठा, तू पाहिलेले माझे हे विश्वरूप वेदानी, यज्ञानी, स्वाध्यायानी, दानानी, विधियुक्त कर्मानी अथवा उग्र तपानी कोणालाही दिसणे शक्य नाही. माझे हे भीषण रूप पाहून तू भिवू नको व गांगरल्यासारखाही होऊ नको. भय सोडून संतुष्ट मनाने तू तेच हे माझे रूप पुन्हा नीट पहा. त्यावर अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, तुमचे हे सौम्य मानव रूप पाहून माझे मन पूर्ववत सावध व स्वस्थ झाले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे शत्रुतापना अर्जुन, माझे हे रूप जसे तू पाहिलेस तसे वेदाध्ययनाने, तपाने, दानाने किंवा यज्ञानेही कोणी पाहणे शक्य नाही. केवळ अनन्य भक्तीनेच या प्रकारे मला यथार्थपणे जाणणे, पाहणे, माझ्या ठाई तत्वाने प्रवेश करणे व माझी प्राप्ती करणे शक्य आहे. जे इंद्रियाचे संयमन करून सर्वज्ञ समबुद्धी ठेवून सर्व प्राणीमात्रांचे हित करण्याविषयी तत्पर होऊन अनिर्वाच्य, अचिंत्य, अविकार्य, अचल, नित्य, मनबुद्धीहून अतिपरे, सर्वव्यापी, अव्यक्त अक्षर शब्दब्रह्माची उपासना करतात ते मलाच प्राप्त होतात. त्यानंतर मदर्थ कर्मे केल्यानेही तू सिद्धी पावशील. हे करण्यासही जर तू असमर्थ असशील तर सर्व कर्मफळाचा त्याग करून संन्यास योगाद्वारे मला शरण ये. चित्त स्थिर राहण्यासाठी जर अभ्यास करण्यास तू असमर्थ असशील तर चित्तस्थिरतेसाठी सर्व कर्मे मतप्रात्यर्थ अर्थात मला अर्पण करून टाक.
अभिमानाचा अभाव, दंभ नसणे, अहिंसा, क्षमाशीलता, वागणुकीत सरळपणा, सद्गुरूंची सेवा करणे, शुचिर्भूतपणा, शौचादीने आत बाहेर शब्द, स्थैर्य, मनोनिग्रह, तसेच अध्यात्मज्ञान नित्य आहे अशी बुद्धी असणे व तत्त्वज्ञानाच्या सिद्धांताचे परिशीलन या सर्व गुणांना ज्ञान म्हणतात. अन्यथा याविरुद्ध इतर ज्ञान म्हणजे अज्ञान होय. ते ब्रह्मतेजांचेही तेज असून अंधाराच्या मायेच्या अत्यंत पलीकडचे आहे व ज्ञानरूप ज्ञेयरूप आणि ज्ञानाचेच करणारे असून सर्वांच्या हृदयात अधिष्ठित आहे. त्या परमेश्वरास कोणी ध्यान योगाद्वारे, कोणी ज्ञान योगाद्वारे, कोणी स्मरण चिंतनात तर कोणी सेवेत पाहतात. ज्या श्रद्धावान भक्तांना आत्मज्ञान प्राप्त नाही, परंतु दुसऱ्या भक्तांचे ऐकून ते सेवाभक्ती करतात, तेही जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे अर्जुन, सर्व योनीमध्ये ज्या व्यक्ती उत्पन्न होतात त्यांची जन्मदात्री चेतन प्रकृती ही माता आणि बीजमंत्र स्थापना करणारा पिता मीच आहे. हे महाभावो, सत्व, रज व तम हे प्रकृतीपासून उत्पन्न होणारे तीन गुण निर्विकार आत्म्याला देहात बद्ध करून ठेवतात. प्रकृतीच्या या तिन्ही गुणांचा उत्पन्न करता आणि या तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असलेले असे तत्व मज परमेश्वरास ओळखतो, तेव्हा तो द्रष्टा माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. जो इतरांची उपासना न करता एकनिष्ठ भक्तिभावाने केवळ माझीच उपासना करतो, तो त्रिगुणातीत होऊन मज परमेश्वरास प्राप्त होतो. यापुढे भगवान म्हणाले, ज्याचे मूळ ऊर्ध्व म्हणजे वर आहे व ज्याच्या शाखा खाली आहेत, जो कधीही नाश न पावणारा, वेद ही ज्याची सुंदर पालवी आहे, ज्याला सनातन व अनादी संसाररूपी अश्वत्थ अशाश्वत वृक्ष म्हणतात, त्याचे यथार्थ रूप जो जाणतो तोच वेदांचे रहस्य जाणणारा होय. या अविनाशी संसार वृक्षांचा प्रारंभ, अंत व स्थितीही नाही. ज्यांची मुळे पुष्कळ वाढलेली आहेत अशा या अश्वत्थ वृक्षाला ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने तोडून मुळामध्ये मज परमेश्वरास शोध. सूर्य त्या ब्रह्मपदाला प्रकाशित करू शकत नाहीत, चंद्र किंवा अग्नीही प्रकाशित करीत नाही. योगी ज्या पदाला गेले असता परतून येत नाहीत तेच माझे परमधाम होय. परंतु प्रयत्नशील योगीच परमात्म्यास आत्म्यामध्ये पाहतात आणि ज्यांची बुद्धी सुसंस्कृत नाही असे कर्तव्यहीन लोक यत्न करूनही परमात्म्यास ओळखू शकत नाहीत.
अहंकार, शक्तीचा गर्व, उन्मत्तपणा, विषयवासना आणि कोपाविष्टपणा या दुर्गुणांनी भरलेले मत्सरी स्वभावाचे निंदक लोक आपल्या व इतरांच्या देहात वास करणाऱ्या मज परमेश्वराचा द्वेष करतात. त्या ईश्वरद्रोही क्रूरकर्म्या घातकी नराधमांना त्यांच्या कर्मानुसार जगातील अत्यंत नीच योनीमध्ये मी पुन्हा पुन्हा टाकतो, अर्थात उत्पन्न करतो. जे शास्त्रोक्त विधी सोडून मनसोक्त वर्तन करतात त्यांना सिद्धी, सुख किंवा उत्तम गतीही प्राप्त होत नाहीत. परमेश्वर, संत व गुरु व ज्ञानीजनांचा आदर सत्कार, सेवा पूजा करणे आणि शुचिर्भूतपणा, पवित्रता असणे, सरळपणे वागणे, ब्रह्मचर्य व अहिंसा याला शारीरिक तप म्हणतात. कोणाच्याही मनाला न लागणारे परंतु खरे, गोड आणि पथ्यकारक भाषण करणारे तसेच योगाभ्यासासाठी स्वाध्याय करणे यास वाचिक सेवा म्हणतात. मन प्रसन्न ठेवणे, शांत स्वभाव, भगवत चिंतन, मनोनिग्रह, पवित्रता यास मानसिक सेवा किंवा तप म्हणतात. आपला सत्कार व्हावा, आपणास मान मिळावा, आपली लोकांनी पूजा करावी या हेतूने तसेच ढोंग सजवणीच्या हेतूने किंवा माजविण्याच्या हेतूने जे कर्म केले जाते त्यास राजस कर्म किंवा तप म्हणतात. हेकटपणाने स्वतःला पीडाकारक किंवा दुसऱ्याचा नाश करण्याकरता जे तप करतात त्याला तामस कर्म म्हणतात किंवा तप म्हणतात. हे अर्जुन, अश्रद्धेने केलेले हवन, दिलेले दान, केलेली सेवा तसेच केलेले इतर कोणतेही कर्म असत किंवा मिथ्या आहे. इह परलोकात दोन्हीकडे ते हानिकारक आहे. जे ध्यान चिंतन तसेच सेवेच्या प्रारंभी विषयवत व शेवटी अमृतासारखे गोड लागते असे आत्मनिष्ठ बुद्धीच्या प्रसन्नतेपासून प्राप्त होणारे जे सुख त्याला सात्विक सुख म्हणतात. जे सुख इंद्रियाच्या संयोगाने भोगकाळी अमृतासारखे आणि परिणामी विषयासारखे असते ते राजस सुख होय. जे सुख मनाच्या इच्छेने भोगले जाते आणि आत्म्यास मोहित करून निद्रा, आळस व प्रमाद उत्पन्न करते त्यास तामस सुख म्हटले जाते. हे अर्जुन, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्म त्यांच्या स्वभावजन्य गुणाप्रमाणे विभागलेले आहेत, म्हणून हे चार वर्ण म्हटले जातात. ज्ञान प्राप्त करणे, ध्यानचिंतनात मनास एकाग्र करणे, इंद्रिय निग्रह, सेवेमध्ये आस्तिक भाव, क्षमा, शील, सहन आणि शुचिर्भूतपणा ही आठ ब्राह्मणाची स्वाभाविक कर्मे आहेत. तेजस्विता, मनोधैर्य, दक्षता आणि शौर्यासहित धर्मरक्षणासाठी युद्ध करणे तसेच ईश्वरी भावाने जनतेचे पालन व रक्षण करणे हे क्षत्रियाचे स्वाभाविक कर्म होय. शेती, गायीचे पालन आणि व्यापाराद्वारे तत्त्वज्ञानरूप कर्म हेतूने कर्म करणे हे वैश्याचे स्वाभाविक कर्म असून सेवा करणे हे शूद्रवर्णाचे स्वाभाविक कर्म होय.
या चारही वर्णातीत लोकांनी आपल्या स्वाभाविक कर्तव्य कर्माचरणाने परमपिता परमात्म्याची उपासना केली असता त्यानेच त्यांना परमगती प्राप्त होते. परक्याचा धर्म सुखाने आचरता येत असला तरी त्यापेक्षा चातुर्वर्ण्य विहित स्वधर्म श्रेयस्कर होय. म्हणून परमात्म्यानिमित्त निश्चित केलेले कर्माचरण केले असता निश्चितच मुक्त होशील. मला शरणागत झालेला भक्त अनन्य भक्तीने मी जसा आहे तसे ज्ञान प्राप्त करून मत्स्वरूपात लीन होतो. माझ्या आश्रित होऊन माझ्याच प्रित्यर्थ कर्म करणारे सांख्ययोगी सर्व कर्मे सतत करीत असले तरी माझ्या कृपाप्रसादाने अचल अविनाशी परमपद प्राप्त करून घेतात. तुझे चित्त माझ्या ठाई स्थिर झाले म्हणजे माझ्या कृपाप्रसादाने सर्व संकटे तरून जाशील. परंतु अहंकाराने माझे न ऐकशील तर परमार्थापासून भ्रष्ट होशील. त्यापुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की हे अर्जुन, ईश्वर सर्व प्राणीमात्राच्या हृदयात राहून यंत्रावर घातल्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या मायाने फिरवित असतो. हे अर्जुन, त्याच अंतर्यामी ईश्वराला सर्वतोपरी मनोभावे शरण जा, म्हणजे त्याच्याच कृपाप्रसादाने तुला शांतिमय परमधाम प्राप्त होईल. गुह्यातील गुह्य असे माझे सर्वोत्कृष्ट वचन मी पुन्हा तुला सांगत आहे की तू माझ्या ठाई चित्त ठेव, माझा भक्त हो, माझी उपासना कर आणि मलाच नमस्कार कर, म्हणजे तू मलाच येऊन मिळशील. माझा तू आवडत आहेस म्हणून मी प्रतिज्ञापूर्वक तुला हे सांगत आहे. सर्व धर्म सोडून मला एकट्याला शरण ये. मी तुला तुझ्या सर्व पातकातून मुक्त करीन. तू आपला शोक सोडून दे. त्यापुढे भगवान श्रीकृष्ण म्हणाले की हे केवळ तुलाच सांगितले आहे. जो तपाचारण करीत नाही, ज्याच्यामध्ये सेवाभक्ती नाही, ज्याला ऐकण्याची इच्छा नाही व जो माझ्याशी मत्सर करतो त्याला हे गुह्यतम गीताशास्त्र सांगणे कधीही योग्य नाही. माझ्या भक्तामध्ये या परमगुह्य ज्ञानाचा प्रचार करण्याची माझ्या चरणी परमभक्ती जोडून शेवटी तो निःसंशय मलाच येऊन मिळेल आणि माझा अत्यंत प्रिय होईल. सर्व मानवयोनीत त्याच्यापेक्षा माझे जास्त प्रिय करणारा कोणी नाही आणि या जगात त्याहून अधिक आवडता मला कोणीही नाही. सत्याचा विजय हो. जय श्री सच्चिदानंद. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला उपदेश केला.